त्याला ना पहिलं साफ करावं लागेल हा, नांगी काढल्याचे.
गरम पाणी घेतलंय, गरम पाण्यामध्ये टाकलेत मुठे. एकीनेच कोणीतरी काढा, नाही तर पडतील अंगावर.
नाही पडणार. तुझ्या अंगावर सोडू काय?
नको बाई, म्हणून तर तुम्हाला बोलवलं, मला भीती वाटते. मुठे साफ करायची पद्धत, गरम पाण्यामध्ये टाकायचं आणि मग त्यांची नांगी काढायची नाही.
हे बघ, ऑटोमॅटिक निघालं बघ त्याच्या नांग्या.
हां,
आई पूर्णच निघालं.
अलगच निघतायत ना. हे बघ, गरम पाण्यामध्ये.
हा बघ, हा बघ कसं वळवळत निघालं बघ याचं.
बघ, अजून एवढे आहेत ना.
हम्म.
कुठली घाण काढायची? हे.
काळी काळी असते ते ना. नांगे काढून तो हे म्हणजे एक करून ठेवते हा मी.
काय?
ते काढायचं नाही.
अच्छा, ते काढायचं नाही. अच्छा, तुझी दाढ काढले म्हणून बोलू नाही शकत आई.
ए पाहिजे तुला?
नाही बाई, मला नाही.
घे.
ए गप ना, तो सुटेल ना.
पण खेकडे पण बघ, हे किती शाने आहेत. हा, निघत नाही बाहेर ते.
ज्यांना कोणाला भीती वाटत असेल नांगे काढायचे, तर असं गरम पाणी करायचं आणि मग त्याच्यामध्ये एक एक सोडून आणि मग त्याची नांगी काढायची आणि हे असं साफ करायचं.
हे नांगे बघ पडले खाली.
राहून दे, नंतर काढता येईल. असं साफ करायचं.
असा khekda येतो. बाबू पाहिजे होता. ए मजा केली असती बाबूने.
काय काय हे पण करतात ना भरून. हां, ते जे हे जे भरून करतात ना.
कवट्या कवट्या.
ओके.
हाय मंडळी, welcome back to new vlog. हे बघा, मुठे आणले शेतातले, बहिणीने आणले आणि आईकडे साफ करते. तुम्हाला दाखवलंच आहे ते कसं साफ करायचं ते. आणि आज रेसिपी मी नाही बनवणार आहे, तर माझी बहीण बनवणार आहे. video कंटिन्यू करा आणि रेसिपी पूर्ण बघा. नाही, आईची दाढ काढले, त्याच्यामुळे ती नाही बोलत आहे, त्याच्यामुळे तिने असंच इशारा केला. ते बघा मंडळी, आता साफ झालेलं आहे. हे शेतातले मुठे याला बोलतात आणि हे त्याच्या नांगी. ते आता आई धुवून घेणार आहे. तर आई साफ धुणार, कारण त्याच्यामध्ये माती असते, त्याच्यामुळे ती धुवून घेते. त्या नांगी झालेल्या आहे धुवून. आणि आता आपल्याला वाटणाला काय काय साहित्य लागणार आहे बघा. तर आता इथे 3 कांदे घेतलेले आहेत मोठे, त्याच्यानंतर लसूण, 2 मिरची आणि सुकं खोबरं आणि हा टोमॅटो आहे, हा फोडणीला लागणार आहे ना, आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता फोडणीला.
फोडणीला लागेल कोथिंबीर कढीपत्ता फोडणीला.
तर आजची रेसिपी माझी बहीण बनवणार आहे आणि तिनेच हे मुठे शेतातले आणलेले आहेत.
काय
तर आजची रेसिपी तिच्या हातची आहे. तर बघूया आता. आता आपल्याला काय करायचं रूपा आता?
आता कांदा खोबरं आपण फ्राय करूया,
हां, भाजून घ्यायचं आहे ना?
भाजून घ्यायचं. आणि
दाखव दाखव, काय दाखवतेस? नांगी नांगी दाखवते. आता हे पहिल्या पावसातलेच आहेत, नंतर पाऊस पडला की आणखीन आई मजा येईल ना खायला. हां, मग चिंबोऱ्या पण येतील.
चिंबोऱ्या खायचं जास्त पाऊस पडला.
हां, जास्त पाऊस पडला की. तर इथे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे.
तेलामध्ये चांगला.
हां, तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. 3 मोठे कांदे घेतलेत ना रूपा?
हा हो, 3 कांदे घेतलेत मोठे, सुकं खोबरं, लसूण.
हां
हवा बघ किती सुटली, पाऊस पडतो.
हां, पाऊस पडतोय बारीक बारीक, हवा पण सुटले आणि आई माझी इथे बिचारी साफ करते. खाणार आम्ही. तिची दाढ पण काढले तरी पण आले.
चला आता आपण कांदा खोबरं भाजून घेऊया. आता आपला कांदा खोबरं भाजून झालेलं आहे, जास्त नाही भाजलेलं आहे, थोडंसंच भाजलं आहे.
जास्त भाजलं तर त्याचा कडूपणा येतो,
हां, अच्छा, जास्त भाजलं कडूपणा येतो ना, तर आता ते काढून घेऊया.
म्हणून जास्त नाही भाजायचं. काढूया, मिक्सरला लावूया.
आपलं कांदा खोबरं भाजून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता वाटणाला आपल्याला काय काय घ्यायचं आहे?
कोथिंबीर आणि हा भाजलेला मसाला,
कोथिंबीर हां, त्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, मिरची, हां, बस एवढंच ना.
मिरची, 2 मिरची.
हे आपण वाटून घेऊया. हे बघा, आता आपलं हे वाटून झालेलं आहे. आता आपल्याला हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
खेकड्यांचे पाय.
हां, खेकड्यांचे छोटे छोटे पाय हे घे, ते आपण मिक्सरमधून काढून घेऊया. बारीक वाटायचं आपल्याला. आणि अंग्यांमध्ये पण चव असते. पाणी टाक त्याच्यात आणि वाट.
पाणी पहिले फिरवायला लागेल ना.
नको, टाक पाणी. तेव्हा त्या टोपात आहे पाणी, म्हणजे पटकन होईल ते. हां, घे वाटून.
वाटूया.
हे बघा, हे आता आपलं वाटून झालेलं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाक, म्हणजे ते हे करता येईल, नीट होईल. पाणी घे टोपातलं, पाणी घे व ह्या टोपातलं पाणी घे.
हा, मी ठेवते साईडला. आता सगळं चोथा निघायला पाहिजे.
निघणार. ह्याच्यात पण चव असते खूप. हाताने कर ना,
कशाला होतं
ते पाणी फक्त तिथेच जाणार. हां, असं कर.
असं
हां हां, बघ आता झालं ना.
Indian style.
Indian style. आणि जी हाताला जी चव आहे ना ती चमच्याला नाही आहे.
बरोबर.
मग
हे बघ, चोथा निघाला.
हां, चोथा निघाला. आता परत पाणी टाकते त्याच्यात आणि मग त्याच्यानंतर मग ते टाक, असं कर. हे बघा, असं पूर्ण मिक्सरमधून पण काढून घ्यायचं.
आता आपलं हे नांग्यांचं काढून घेतलेलं आहे, सगळं गाळून घेतलेलं आहे. तर आता हे पण धुतलेलं आहे. तर आता इथे मोठा टोप ठेवलेला आहे. तर आता आपल्याला फोडणी द्यायची. तर फोडणीला टोमॅटो, कढीपत्ता, लसूण आहे आणि कोथिंबीर. आता आपण फोडणी देऊया. इकडे टोप ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये तर आपल्याला तेल टाकायचं आहे. बऱ्याच दिवसांनी हा टोप काढला आहे. तेवढा मोठा टोप आपण वापरत नाही ना.
इथे
तर आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे, 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहे.
लसूण टाकायचं, कढीपत्ता,
त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. लसूण आपण थोडा लाल झाला त्यात टोमॅटो टाकायचा.
टोमॅटो,
टोमॅटो एक घेतला आहे मीडियम साईजचा. हां, आता आपला टोमॅटो थोडा नरम झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायचे.
हळद, तिखट.
हां, मालवणी मसाला आहे आमचा, तर तिखट गरजेनुसार, जास्त नको तिखट करू. आता हे चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊया.
झालं नाही
तर आता त्याच्यामध्ये आता आपल्याला आपण जो हा वाटलेला जो मसाला आहे तो आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे.
वाटण टाकायचं.
तर हे वाटण आता आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्या तेलामध्ये मसाला चांगला आपण भाजलेला आहे हा वाटणाचा. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला
नांगे टाकायचे खेकडे.
नांगी आणि आपले मुठे टाकायचे. भरपूर दिले ना त्यांनी, छान भेटलेत आपल्याला, भरलेली पण आहे, पहिल्या पावसाळ्यातले ना.
भरलेले आहेत ते पण मस्त.
हे बघा, आता हे चांगलं आपण हलवून घेऊया. तर आता आपण हे जे नांगी वाटलेले आहेत ते आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे.
वाटलं
हे बघ, आता हे मिक्स करून घेऊया आपण.
त्याला उकळी येऊन द्यायची.
आता याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. आता आपल्याला किती पाणी हवं आहे त्यानुसार आपल्याला पातळ घट्ट त्यानुसार पाणी टाकायचं आहे. मला असं वाटतं अजून रुपा पाणी टाक.
अजून 2 ग्लास टाकले.
हां, अजून 2 ग्लास टाक, कारण ते जास्त पण घट्ट चांगलं नाही लागत.
ते शिजायला लागेल ना.
हां, आणि शिजावं पण लागेल, त्यामुळे अजून हे कर. तर आता पाणी टाकलेलं आहे जेवढं हवं आहे तेवढं.
त्यामुळे मीठ
तर आता मीठ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकायची.
थोडीशी कोथिंबीर पण का टाकायची, कारण का ते आतमधला फ्लेवर आहे ना कोथिंबीरचा, त्याला जमा झाला पाहिजे नंतर शिजताना.
हां, तो त्याच्यामध्ये शिजताना जातो,
आणि हे खेकडे शिजून झाल्याच्यानंतर मग हे टाकायचे,
ती टाकायची. बरं, आता थोडीशी कोथिंबीर टाकले आणि इथे थोडीशी ठेवलेली आहे नंतर टाकायला.
कारण का ते कोथिंबीरचा स्वाद तो आतमध्ये हे झाला पाहिजे, जमा झाला पाहिजे, मस्तपैकी तो फ्लेवर आला पाहिजे.
हां, बरोबर. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं ना?
झाकण ठेवायचं.
हां, आता त्याच्यावर आपण झाकण ठेवून शिजून देऊया.
चालेल.
धुतलेला आहे तो ताट, आता शिजून देऊया. झाकणावर पण पाणी टाकलेलं आहे.
थोडंसं नावाला टाकायचं.
चेक करूया आता आपला रस्सा झालाय का. हा, वाव,
आता याच्यावरती कोथिंबीर टाकू आपण.
चेक कर ना झालंय का पहिलं, आणि मग कोथिंबीर टाक.
झालं आहे बघ,
हां
मस्तपैकी शिजलेलं आहे, तरी पण छान आलेले आहे, झणझणीत एकदम.
हां हां, तरी पण छान आले, एकदम झणझणीत झालेलं आहे. आणि वरून आता कोथिंबीर टाकायची. आपण याच्यात गरम मसाला नाही टाकला, फक्त हळद मसाला टाकलेला आहे.
गरम मसाला टाकायचा पण नाही.
चव बिघडते ना. छान आहे बघ, मस्त तरी सुटली.
आता एक आज चांगली मस्त उकळी झाली तर झालं आपलं खेकडा मोठं.
हे बघा
तर काल सांगितलेलं मी डाळ काढ म्हणून,
मुठ्यांचा रस्सा छान झालेला आहे. आता मी भाकऱ्या घेते करून.
डाळ काढली नाही.
तर मंडळी आपलं मुठ्यांचा रस्सा झालेला आहे. इकडे मी भाकऱ्या बनवते, तिथे भात लावलेला आहे. आणि हे बघा आपली भाकरी होते आणि बहीण चालले घरी. आई मगाशीच गेले, जवळच राहतात. तर ही चालली आता.
बाय.
तिला मी डब्यात दिले, तिला बोली जेव, तर ती बोली मी घरी जाऊन जेवते. तर ही लोकं घरी जाऊन जेवणार आहे. तर आज बहिणीने बनवले मुठ्या. तिच्या हाताला पण खूप छान चव आहे आणि नॉनव्हेज तर खूप भारी बनवते, म्हणून तिला सांगितलं तूच आण आणि तूच बनव. मग त्याच्यामुळे आता तिने बनवलं आहे आणि आम्ही टेस्ट पण थोडी थोडी केली. छान झालं आहे, झणझणीत झालं आहे, मस्त झालेलं आहे.
झणझणीत झाले पण.
आणि विचाराने पण टेस्ट केलेली आहे. तर
विचारे पहिले टेस्ट करतो.
हा, पहिला टेस्ट माझ्यावर प्रयोग असतो.
विचार पहिला प्रयोग.
प्रयोग विचारांवर पहिला होतो, नंतर आम्ही सगळे करतो.
हा.
पहिला मोठा माणूस तो आहे ना.
हां, अगं माझी भाकरी जळाली. ओ हो हो हो. तर चला आता बहीण चालले, आई मगाशीच गेले.
चला.
चला, छान झालंय ना, झणझणीत झालेलं आहे.
वास छान येतोय.
सुगंध,
सुगंध वास.
वास नाही बोलत, सुगंध बोलतात, सुगंध.
हे आणखी
ज्वारीची भाकरी. विचारांचं ताट. सांगा टेस्ट सांगा, कसं झालंय ते सांगा.
छान झालाय रस.
हा, चांगलं आलं,
छान झालं. हो. चांगला हो.
चांगलं आलं ना?
हो.
चल दुर्वा, चल तू पण घे तुला. चल बस जेवायला. तर आता सगळ्यांना जेवण वाढलेलं आहे बघा. तर आता मी पण जेवायला बसते. तर सगळ्यांनी या जेवायला.
सगळ्यांनी या जेवायला. सगळ्यांनी या जेवायला.
या जेवायला.
हां, आता नऊ छान खाते खेकडी, तिला मस्त येतात ते तोडून खायला. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.
बाय.